साहेब जे आहेत ते कोल्हापूरचे आहेत का, वारसदार खरे आहेत का, हे सुद्धा कुठेतरी दत्तक झालेले आहेत. खरे वारसदार ते नाहीत. खरे वारसदार तुम्ही आम्ही आहोत, शाहू फुले आंबेडकरांची मंडळी आहोत. आणि या वारसदाराच्या निमित्तानं निश्चितपणानं पुरोगामी विचाराचा उल्लेख बाबा देसाई साहेबांनी केला. माझे वडील कैलासवासी सदाशिवराव मंडलिक यांनी आयुष्यभर पुरोगामी विचार जपला, अण्णांनी जपला, कारण शाहू महाराजांची ही भूमी आहे. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी आपल्याला पुरोगामी विचार शिकवला, समतेचा विचार शिकवला. आणि हा महाराज साहेब हा मुखवटा आहे, महाराज साहेब डमी म्हणून उभारलेले आहेत. खऱ्या अर्थाने या निवडणुकीमध्ये लोकसभेचा उमेदवार कोण असेल तर बंटी पाटील उमेदवार आहे. आणि बंटी पाटलांना स्वतःला उभारायचं धाडस नाही म्हणून त्यांनी महाराज साहेबांना उभा केलंय.
त्यांना अजून वेळ आहे, भरा म्हणा फॉर्म.
हा ठाम आरोप माझा आहे.
त्यांना अजून वेळ आहे, भरा म्हणा फॉर्म. रिंगणात या म्हणून सांगा. हो, कुणाला तरी उभा करू नका, तुम्ही या म्हणून सांगा.
नाही, पहिलं ते प्रयोग करायला महाराज साहेब पळून पळून किती भेंडाळतात ते बघायला लागले. ते भेंडाळे तर कदाचित उभारले आणि मुन्ना साहेबांनी आव्हान केलं तर उभारतील, त्यांचे मित्र आहेत ते. आणि म्हणून त्यांना उभारायचं नव्हतं. मग आता परवा अजितदादा म्हणाले एखाद्या निवडणुकीमध्ये एखादा कार्यकर्ता नाही मिळाला तर मग शेवटला आम्ही अभिनेता शोधतोय, अभिनेता नाही मिळाला तर कुठला तर सेलिब्रिटी, तर महाराज साहेब सेलिब्रिटीच आहेत. आणि मग सेलिब्रिटीला त्यांनी उभा केलंय, एवढ्यासाठी उभा केलंय की आपल्या मानेवरचं जू त्यांनी दुसऱ्या मानेवर ठेवायचा प्रयत्न केला. आणि
लोकसभेचा प्रचार आता दोन्ही बाजूने जोरदार सुरू आहे. कोल्हापूर लोकसभा महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांचा प्रचारार्थी नेसरी येथे भाजप कार्यकर्त्यांचा भव्य असा मेळावा पार पडला. यावेळी हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी संजय मंडलिक यांना प्रचंड मतांनी जिंकून आणण्याचे आवाहन हर एक नेते मंडळींनी केले. या सर्व मेळाव्याचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी.
समोरच्या बाजूला आता अण्णा म्हणाले महाराज साहेब उभारले. आता महाराज साहेब उभारले खरं आहे, पण तुम्ही आम्ही सगळी कुस्त्या खेळणारी माणसं आहे, कुस्तीवर प्रेम करणारी माणसं आहे. आणि मग एकदा शाहू खासबाग मैदानामध्ये एखादा मल्ल उतरला काका, तर मग कुस्तीच्या त्या स्पर्धेमध्ये त्या मल्लाला हातच लावायचं नाही, त्या मल्लाला टांगच मारायचे नाही, त्या मल्लाला काय करायचं, कुस्ती कशी होईल, खडाखडी करायची झाली तरी मानेवर हात घालायला. आणि मग हा मानेवर हात घालायला झाला तर मग कुठे तर गादीचा अपमान झाला का काय, अशी कोणतरी कांगावा करतील म्हणून आम्ही हळूहळू भेट भेट करतोय. पण मला या निमित्तानं सांगितलं पाहिजे, आता जे महाराज साहेब जे आहेत ते कोल्हापूरचे आहेत का, वारसदार खरे आहेत का, हे सुद्धा कुठेतरी दत्तक झालेले आहेत. खरे वारसदार ते नाहीत. खरे वारसदार तुम्ही आम्ही आहोत, शाहू फुले आंबेडकरांची मंडळी आहोत. आणि या वारसदाराच्या निमित्तानं निश्चितपणानं पुरोगामी विचाराचा उल्लेख बाबा देसाई साहेबांनी केला. माझे वडील कैलासवासी सदाशिवराव मंडलिक यांनी आयुष्यभर पुरोगामी विचार जपला, अण्णांनी जपला, कारण शाहू महाराजांची ही भूमी आहे. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी आपल्याला पुरोगामी विचार शिकवला, समतेचा विचार शिकवला. आणि हा विचार शिकवत असताना माझं तर म्हणणं आहे, या जिल्ह्यामध्ये राहणारा सामान्य माणूस असेल, नागरिक असेल, महिला असेल, यांना जन्मजात या हवेमध्ये, या पाण्यामध्ये आणि ते गुण आहेत, आमच्या डीएनए मध्ये असे गुण आहेत की जन्माला आल्याला माणूस हा शाहू विचार आहे.
आणि हा शाहू विचार घेऊनच कैलासवासी बाबा कुबेर साहेब असतील, कैलासवासी नरसिंहराव पाटील साहेब असतील, अण्णा असतील किंवा माझे वडील असतील, यांनी आयुष्यभर विचार जोपवला. आणि आज आमच्या मित्रांना, आधी मुन्ना साहेबांचे होते, मध्ये आम्ही मैत्री केली, आता आमच्या मित्रांना कालपासून सुचलंय की आता संजय मंडलिक हे हिंदुत्ववाद्यांच्या गेले, प्रतिगामी झाले असं ते म्हणायला लागले. आता खरं म्हटलं तर मागच्या वेळी सुद्धा मी शिवसेना भारतीय जनता पक्षाचा उमेदवार होतो, त्यावेळी आपलं ठरलंय म्हणजे कशासाठी आले होते ह्याचा विचार, त्याचं उत्तर सुद्धा त्यांनी दिलं पाहिजे. आपलं ठरलं एवढ्यासाठी की कुणाला जर पाडाव करायचा आणि आपला माणूस कसा निवडून आलो याची बुरदुमकी आपल्या जिल्ह्यामध्ये कशी मिरवायची एवढ्यासाठी त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला होता. आज म्हणतात ते आम्ही फार उपकार केले केले, त्याचा पैरा फेडलेला आहे, मंडलिकांच्या अवलाद आहे, तुमचा पैरा फेडलेला आहे, पण हे बोलत असताना तुमच्यावर काय काय उपकार केले आता तुमच्या उलट जरा बोलायचं नको, तुम्ही समजून घ्या. विधान परिषदेला जे आमदार झाले, मुरगुड नगरपालिका नसती तर ते आमदार झाले नसते. गोकुळ जे आलं त्यांच्या ताब्यात त्यात संजय मंडलिक नसते तर गोकुळ आलं नसतं. हे उपकार ते विसरले आणि म्हणतात उपकाराची जाणीव त्यांना नाही. म्हणून पण आदरणीय आमचे माजी पालकमंत्री यांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे, हा जिल्हा कुठल्या तरी धनवानांच्या हातात देण्यासाठी नाही. त्यांची मर्जी ह्यावेळी अशी आली की ते पुरोगामी, दुसऱ्या वेळी आली तर ते प्रतिगामी, असे हे जिल्ह्यामध्ये चालणार नाही. आणि म्हणून या जिल्ह्यात जिल्ह्याचा सामान्य नागरिक, सामान्य मतदार दूध का दूध आणि पाणी का पाणी करणार आहे. म्हणून या निवडणुकीमध्ये जेव्हा येतील तेव्हा निश्चितपणाने त्यांना प्रश्न विचारा, मागच्या वेळी तुम्हाला चालत होते आणि यावेळी अच-, अचानक असे हिंदुत्ववादी झाले असं तुम्हाला कसं वाटायला लागलं? मला वाटतं मुन्ना साहेबांचे ते जुने मित्र आहेत. एकदा विधानसभेला ते उभारले होते आणि त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेना पाच झेंडे घेऊन ते उभारले. त्यावेळी कुठला विचार त्यांचा होता? ते हिंदुत्ववादी होते का पुरोगामी होते का प्रतिगामी होते? याचं उत्तर सुद्धा त्यांना विचारलं पाहिजे. एवढ्यासाठी त्यांचा मी उल्लेख केला की खऱ्या अर्थानं महाराज साहेब उमेदवार नाही, महाराज साहेब हा मुखवटा आहे, महाराज साहेब डमी म्हणून उभारलेले आहेत. खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये लोकसभेचा उमेदवार कोण असेल तर बंटी पाटील उमेदवार आहे आणि बंटी पाटलांना स्वतःला उभारायचं धाडस नाही म्हणून त्यांनी महाराज साहेबांना उभा केलंय. हा ठाम आरोप माझा आहे.
त्यांना अजून वेळ आहे भरा म्हणा फॉर्म, त्यांना अजून वेळ आहे भरा म्हणा फॉर्म, वेगळ्यात या म्हणून सांगा हो. कुणाला तरी उभा करू नका, तुम्ही या म्हणून सांगा.
नाही, पहिलं ते प्रयोग करायला महाराज साहेब पळून पळून किती भेंडाळतात ते बघायला लागले. ते भेंडाळे तर कदाचित उभारले आणि मुन्ना साहेबांनी आव्हान केलं तर उभारतील, त्यांचे मित्र आहेत ते, आणि म्हणून त्यांना उभारायचं नव्हतं. मग आता परवा अजितदादा म्हणाले एखाद्या निवडणुकीमध्ये एखादा कार्यकर्ता नाही मिळाला तर मग शेवटला आम्ही अभिनेता शोधतोय, अभिनेता नाही मिळाला तर कुठला तर सेलिब्रिटी, तर महाराज साहेब सेलिब्रिटीच आहेत आणि मग सेलिब्रिटीला त्यांनी उभा केलंय. एवढ्यासाठी उभा केलंय की आपल्या मानेवरचं दूध त्यांनी दुसऱ्या मानेवर ठेवायचा प्रयत्न केला. आणि मग मला महाराज साहेबांना काही बोलायचं नाही, फक्त महाराज साहेबांना एक प्रश्न विचारायचा आहे. आता काल त्यांनी घोषणा केली पाडव्याच्या निमित्तानं खासदार बदला. आता तुमचा मूड आला म्हणून खासदार बदला, तुमचा मूड आला म्हणून खासदार ठेवा, याच्यावर आता ही जनता मत देत नाही. आणि म्हणून खासदार बदला इथं थांबले नाही तर या पुढच्या काळामध्ये प्रत्येक विभागामध्ये महाराज साहेबांचं ऑफिस काढणार आहे. मी तर म्हणालो महाराज साहेबांचं ऑफिस आहे का अजिंक्यताराच्या शाखा आहेत, इथं कोण हेड इथला कोण गुरुजी आहे वाटतं.
अजिंक्यताराचं ऑफिस आहे का काय, आणि तिथं म्हणा सह्या करून खासदारांची पत्र तयार ठेवणार. आता सह्या कधी करत होते काका, तुम्हाला जरा माहिती आहे सगळं. जुन्या काळामध्ये वाड्यात आदेश निघायचे त्यावेळी तुम्हाला हे प्रमाण यायची, कसल्या कसली प्रमाण आहे काय माहिती नाही. आणि सह्या करून ठेवणार आणि सगळा मायना लिहिणार कोण? अजिंक्यतारा. पण अजिंक्यताराच्या अनेक शाखा काढण्याचा प्रयत्न या निमित्तानं होतोय, तो प्रयत्न सुद्धा हाणून पाडला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं त्यांचं धाडस असेल तर त्यांनी स्वतः यावर मुखवटा घेऊ नये अशा पद्धतीचं आव्हान त्यांना मला आहे. आणि म्हणून मला निमित्तानं सांगितलं पाहिजे, जरूर निवडणुका म्हणल्यानंतर पक्ष एकत्र येतात, एकमेकाला मदत करतात, एकमेकाच्या विरोधात राहतात, पण यामध्ये उपकाराची भाषा कधी असत नाही. जनतेनं आपल्याला निवडून दिले म्हणजे त्यांचं आपल्याला पैरा फेडायचा या भावनेनं निवडून दिले. म्हणून शिवाजीराव पाटील साहेब, मी आपल्याला, संग्राम दादा, आपल्या सगळ्यांना मी आश्वस्त करतो, या मागच्या काळामध्ये कदाचित आपल्याकडे माझं दुर्लक्ष झालं असेल भारतीय जनता पक्षाकडे, पण या पुढच्या काळामध्ये जो वाटा राज्य सरकारचा केंद्र सरकारचा येईल तो आपल्याला सगळ्यांना समसमान देण्याचा प्रयत्न मी करीन. एवढं अभिवचन अण्णा साक्षानं करून देतो. अण्णांचा महत्वाचा एक विषय असतोय, बेळगाववरून वेंगुर्ल्याला जाणारा रस्ता. मी अण्णांना बऱ्याच वेळा सांगितलं आपण दिल्लीला जाऊया, अण्णा काय त्यावेळी आले नाही, थंडी जास्त असते, ऊन जास्त असते म्हणाले. पण अण्णांनी माझा आग्रह ऐकून एकदा गडकरी साहेब आपल्या शिरोळला आले होते उद्घाटनाला, तिथं अण्णांना मी घेऊन मी भेटलो आणि गडकरी साहेबांना सांगितलं, साहेब नॅशनल हायवे हाय झाला पाहिजे. त्यांनी मुन्ना साहेब सांगितले की मोदी साहेबांच्या कानावर घालायला पाहिजे. आता अण्णांनी मला बसल्यानंतर सांगितलं हायवे नॅशनल हायवे तर झालाच पाहिजे, पण रेल्वे सुद्धा तिथली झाली पाहिजे. आणि म्हणून रेल्वे असेल हायवे असेल हा संयुक्त प्रयत्न मी आणि मुन्ना महाडिक साहेब करीन, एवढंच अभिवचन या निमित्तानं देतो. खऱ्या अर्थानं एका खासदार एक खासदार फ्री अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून राज्यसभेच्या खासदारावर लोकसभेचा खासदार तुम्हाला मिळतोय. या विभागातले आपण सगळी म्हणजे भाग्यवान आहोत. ती संधी मला महायुतीने दिलेली आहे. या संधीचं सोनं करण्यासाठी माझ्या धनुष्यबाण या चिन्हावर प्रचंड मताधिक्याने मला विजयी करावं एवढं नम्र आवाहन या निमित्ताने करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.